नमस्कार, मी प्राचार्य रेखा मैड. आपल्यासमोर आहेत श्री Sanjay Adak. Sanjay Adak अंबरनाथमधलं समाजकारणातलं, सांस्कृतिक क्षेत्रातलं आणि राजकारणातलं एक उमदं व्यक्तिमत्व. बालपणापासून R S S, Bajrang Dal, Akhil Bharatiya Vidyarthi Parishad आणि आता भारतीय जनता पार्टी असा त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा हा सगळा प्रवास आहे. आज ते कोकण विभागाचे सहसमन्वयक म्हणून जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेली आहे. त्याचबरोबर कल्याण जिल्हा भारतीय जनता पार्टीचे ते उपाध्यक्ष आहेत. विशेषतः आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत ते त्यांच्या कारसेवेतील अनुभवाविषयी. तर आपण त्यांना आधी पहिला प्रश्न विचारूया की कारसेवेला जावं असं का वाटलं तुम्हाला?
कारसेवा म्हणजे एकोणीसशे नव्वद साली पहिली कारसेवा झाली.
अच्छा.
त्यावेळी मी बारावीत होतो आणि लहानपणापासून संघ स्वयंसेवक शाखेत जात असल्यामुळे देशभक्तीचे जे धडे होते ते मला संघस्थानावरतीच पाहायला मिळाले. आणि गेल्या पाचशे वर्षापासून रामाला रामजन्मभूमीच्या इथे बंदी बनवून ठेवलं होतं. रामाला स्वतःचं घर नव्हतं. ज्या बाबरने आक्रमण केलं, जन्मभूमी एकच असू शकते, मंदिरं अनेक असू शकतात. अशा वेळी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये कारसेवकांना हाक दिली, आपल्याला तिथे जायचंय आणि आपल्या रामाला परत त्याचं जन्मस्थान मिळवून द्यायचं आहे. आणि ही भावना निर्माण झाली आणि ह्या भावनेतनं मी पहिल्यांदाच एकोणीसशे नव्वद साली जी कारसेवा झाली त्या कारसेवेला अंबरनाथमधून एक साधारणतः पंचवीस तीस जण आम्ही होतो, अंबरनाथचे, बदलापूरचे असे, त्या कारसेवेच्या याच्यात मी गेलो.
अच्छा. त्यावेळची आपली मनस्थिती कशी होती?
त्यावेळी आम्ही म्हणजे एकोणीसशे नव्वद साली ऑक्टोबरचा काळ होता आणि आम्ही इथून एक बदलापूर आणि अंबरनाथमधनं कारसेवा गेलो होतो आणि वातावरण आनंदाचं होतं एकदम. आणि कल्याणवरनं निघालो आम्ही. निघाल्यानंतर मला वाटतं मध्य प्रदेश, तिथं आल्यानंतर झाशी मला त्या स्टेशनवरती झाशीला आल्यानंतर तिथे थांबवलं, म्हणजे दोन ते तीन तास गाडी थांबवली.
अडवलं.
आणि झाशीला आल्यानंतर मग चेकिंग सुरू केले त्यांनी. आणि आम्ही आधी शेवटी आम्ही मावळे शिवाजी महाराजांचे, गनिमी कावा आमच्या रक्ता रक्तामध्ये. आम्ही ठरवलं की आपण कोणीही ओळख दाखवायची नाही, कारण आपण अटक होणार एकत्र दाखवल्यानंतर. माझ्याकडे त्याबरोबर आपल्या पौर्णिमाताई कबरे पण होत्या. प्रत्येकाने कारणं वेगवेगळी सांगितली नाही, आम्ही इथे चाललोय, इथे चाललोय. अशा रीतीने चकवा देत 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 आम्ही लखनौला रात्री साडेआठ नऊ वाजता पोहोचलो. आपल्या ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व, ठाणे जिल्ह्यातनं जे कारसेवक जातील त्यांची सर्व व्यवस्था तिथे बघणारे आपले श्रीकांत देशपांडे.
अच्छा.
तर तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की इथे मुलायम सिंगाचं सरकार आहे, कारसेवकांची धरपकड रोज होते, सगळे जेवढे लखनौमधील हॉटेल्स आहेत, लॉज आहेत, त्यावरती धाड पडते आणि उचललं जातं आणि तुरुंगात टाकलं जातं.
हम्म.
एकवीस ऑक्टोबरला कार सेवा करायची हा निश्चय माननीय अशोकजी सिंघल यांनी ठरवलं होतं आणि होणार. याकरता मुलायम सिंगांनी प्रत्येक ठिकाणी जी मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशची बॉर्डर आहे तिथे सगळ्या ठिकाणी पोलीस अधिकारी लावले होते. त्या अधिकाऱ्यांमध्ये जाणून बुजून मुस्लिम अधिकाऱ्यांची नेमणूक केली होती, जेणेकरून ह्या कारसेवकांना ते अत्याचार झाला पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे. आम्ही बस स्टँडच्या इथे निघालो. बस स्टँडच्या इथे आम्हाला सांगितलं थांबायचं आहे. रात्री साडेआठ नऊची वेळ होती आणि बस स्टँडच्या इथे आम्ही दोन जण तीन जण असं एकत्र थांबले तर पोलीस पकडणार. आम्ही चार पाच जणांच्या गटात थांबलो. आम्ही साडेबारा वाजता लॉजमध्ये वीस ते पंचवीस जण गेलो, राहिलो. पहिलाच अनुभव होता म्हणजे अशा आंदोलनामध्ये जाण्यासाठी. आणि लॉजमध्ये राहिल्यानंतर झोप कुठे येते, कारण प्रत्येक लॉजवरती पोलिसांची धाड आणि पकडलं का तुरुंगामध्ये. आता आम्ही हे सर्व नव्याने असल्यामुळे आम्ही घाबरलो होतो, पण कारसेवेला जायचं, आपल्या रामाला मुक्त करायचं, तो ढाचा पाडायचा हे उद्दिष्ट धरल्यामुळे कोणती भीती वाटत नव्हती. आम्ही चार वाजेपर्यंत जागो राहिलो, कोणी आलं नाही. साडेपाच सहा वाजता उठलो आणि आपल्याला गोरखपूरला जायचं. दुसरा निरोप आला आम्हाला आला की आम्हाला गोरखपूरला जायचं.
हम्म.
प्रत्येकाने तिकीट काढायचं, दोन दोन तीन तीन जणांच्या एकत्र जायचं नाही. रेल्वे स्टेशनवरती पोहोचलो. आपल्या इथे हेम परमानंद बीन म्हणून आपले
हो.
कारसेवक आहेत, ते आता अंबरनाथला वेस्टला राहिलाय, ते पण आले होते. त्यांना अभिमान नाही, हम इधर जाएंगे उधर जाएंगे, हम ये करेंगे, म्हणजे गाडीमध्ये चर्चा, पण बाजूला कोण बसलं हे माहित नाहीये.
त्यानंतर झाशीला गाडी थांबली. परमानंद भीम ज्या माणसाला सांगत होतो सीआयडी ऑफिसर होता आणि जोपर्यंत आतापर्यंत तो जो गोड बोलत होता त्या ऑफिसरनी त्याला पकडलं, चला खाली. तर परमानंद भीम यांना अटक झाली झाशीला. आपण आता गोरखपूरला आपण त्या गाडीमध्ये चढलो. गोरखपूरच्या गाडीमध्ये आम्ही असं ठरवलं होतं, एकाही कारसेवकला आपल्या गटातल्या आपल्या ह्याच्यातल्या कोणालाही अटक झाली तर सर्वांनी एकत्र अटक करून घ्यायची. कारण आम्हाला ज्या बातम्या यायच्या की मुलायम सिंग एवढा खालच्या स्तराला गेला होता,
हम्म.
म्हणजे मतांच्या लाचारासाठी सत्तेच्या हव्यासापोटी त्याने हिंदू समाजावरती, हिंदू कारसेवकावरती प्रचंड प्रशासनाच्या माध्यमातून अत्याचार केले. म्हणजे काही कारसेवक रस्त्याने जात म्हणजे रस्त्याने पकडतात म्हणून शेतातनं जात होते.
हम्म.
काही मुस्लिम मोहल्ला होता, तिथे कारसेवकांना मारलं जात होतं, त्याची नोंद कुठेही नाही. अशा वेळी आम्ही ठरवलं की एकाही कारसेवकाला आपल्या अटक झाली तर आपण अटक करू. आणि घोषणा झाली तिथे, जय श्रीराम जय श्रीराम, भारत माता की जय. आम्ही पण उतरलो सगळे, अख्खा संपूर्ण डबा कारसेवकांचा, संपूर्ण गाडी कारसेवकांची खाली झाली पूर्णपणे. म्हणजे आम्ही सगळ्यांना अटक, आम्ही अटक करून घेतली.
सगळ्यांना अटक झाली.
मी आताचं वातावरण म्हटलं, कारण आम्हाला असं म्हटलं की कोणी एकटे जाऊ नका, सर्वांनी अटक करून घेतली.
हम्म.
आपण आम्ही सगळे उतरलो. प्लॅटफॉर्म साडेसहा वाजले होते, साडेसहा संध्याकाळची वेळ होती. भारत माता की जय, जय श्रीराम, मुलायम सिंगाच्या नावाने शिव्या दिल्या कारसेवकांनी, कारण त्यांनी तसं कृत्य केलं होतं.
हम्म.
आम्ही मग त्या बसेस आल्या, बसेस अटक म्हणजे असं नाही की तुम्हाला हातात चला, पोलिसांनी सांगितलं चला चला. काही हिंदू पोलीस होते हिंदू, तर त्यांनी अक्षरशः रडले, त्यामुळे की आम्हाला आमचं कर्तव्य हे मनाच्या विरोधात जाऊन आम्हाला काम करायला लागत आहे, पण आम्ही असे करून तुम्हाला काही होऊ देणार नाही तुमच्याबरोबर, असे काही हिंदू पोलीस होते, त्यांनी सांगितलं. आम्ही पण घाबरलो, आता कुठे नेणार. लखनौला टाउन हॉल आहे, त्या टाउन हॉलमध्ये रात्री साडेआठ नऊ वाजता आम्हाला नेलं.
हम्म.
यावेळी तुम्ही जेवणाचे काय अवस्था, जेवण मग आमच्या बरोबर काय आम्ही नेलं होतं इथनं, थालपीठं नेली होती, चार पाच दिवस राहतील अशी, कारण आम्ही सगळी तयारी केली होती.
हम्म.
मग ती थालपीठं घेऊन आम्ही रात्री आठ साडेआठ नऊ वाजता खाल्ली, तिथे बसवलं. म्हणजे त्या टाउन हॉलमध्ये साधारणतः सातशे आठशे कारसेवक होते.
हम्म.
आणि मग तिथे आले पोलीस, नाही म्हणे आता तुम्हाला उन्नाव जेलमध्ये जायचं आहे. रात्री साडेआठ नऊ बारा वाजले, बसेस भरल्या, रात्री आम्ही गेलो उन्नाव जेलला. तो उन्नाव मला वाटतं साधारणतः कानपूरच्या आजूबाजूला आहे. तर रात्री मला वाटतं उशीर झाला असेल का, आम्ही सकाळी साडेचार साडेपाच सहाला पोहोचलो, म्हणजे सकाळ झाली होती.
हो हो.
त्यावेळी सुरेश पन्हाळे होते माझ्याबरोबर, म्हणजे मधु हजारे होता, अशी बरीचशी नावं आहेत.
हं.
आणि सुरेशजी म्हणाले की आपण आता इथे असं बाहेर, त्यांनी सोडून दिलं,
हं.
म्हणजे जेलच्या बाहेर सोडून दिलं.
उन्हावला उन्हावला.
उन्नाव जेल म्हणजे आता आपलं जे आधारवडीचं जेल कसं आहे, म्हणजे आधारवडीचं जेल जसं आहे तसं ते जेल होतं.
हां. अच्छा.
बाहेर सोडलं, आता काय करायचं, म्हणजे इथून जायचं, म्हणजे आम्हाला जाता येत होतं, म्हणजे आम्ही म्हटलं असतं तर आम्ही तिथनं, पण इथली भौगोलिक परिस्थिती काय आम्हाला माहित नाहीये, म्हणजे पुढे कोणतं संकट आहे, कोण मदत करणार आहे काही माहित नसल्यामुळे आम्ही असं ठरवलं.
हं.
आणि साक्षात हजारो कारसेवक होते, हजारो कारसेवक. म्हणजे त्या काळामध्ये ह्या प्रशासनाने सर्व कारसेवकांना अटक, अयोध्येमध्ये जायचं नाही, जिथे भेटेल तिथे अटक करायची. मी यांनी शाळा बंद ठेवल्या त्या उत्तर प्रदेशमधल्या सर्व शाळा बंद ठेवल्या, प्रत्येक शाळांना सुट्टी दिली, त्या शाळेचं तुरुंग केलं. आता आम्ही आठ साडेआठ झाले, आमचा नंबर लागला, आम्ही आतमध्ये गेलो, ते स्टॅम्प मारला, स्टॅम्प मारला, आतमध्ये गेलो. आता तिथे साधारणतः एक दोन अडीच हजारची कॅपॅसिटी असणारं ते उन्नाव जेल, तिथे दहा हजार कारसेवकांना भरलं होतं.
म्हणजे एकीकडे सरकारचा कडेकोट बंदोबस्त, त्यामध्ये गोळीबाराच्या सुद्धा घटना घडल्या, वृत्तपत्रामध्ये रकानेच्या रकाने भरून त्या बातम्या आल्या. हे सगळं पाहत असताना तुम्हाला भीती वाटली नाही?
काय की त्या काळामध्ये मी म्हटल्याप्रमाणे बातम्या येत होत्या, म्हणजे अटक होण्याच्या बातम्या येत होत्या, आणि वृत्तपत्र जरी येत असेल तर ते वृत्तपत्र आम्हाला आमच्यापर्यंत येत नव्हतं, बाहेर काय चाललं माहीत नव्हतं, अटक झाली एवढंच आहे. आणि तो वाईट जो प्रसंग माझ्याबरोबर घडला, म्हणजे आम्ही पंचवीस जण होतो, तिथला जेलर हा चांगला होता,
हं.
तिथला जो स्थानिक विधायक जो होता आमदार, हा मुसलमान आमदार होता.
हं.
त्यांनी प्लॅनिंग करून कार सेवकांवरती अत्याचार कसा होईल हे बघितलं. आणि तो काळा दिवस मला आठवतोय की आम्ही सकाळी असं नाश्ता केला आणि पत्ते खेळत होतो, आणि तो दिवस जो मी काळा दिवस मगाशी म्हटलो, त्या दिवशी जेलर दोन का तीन तासासाठी बाहेर गेले होते. खालच्या प्रशासनाला हाताशी धरून जे कैदी होते, कैदी
हं.
त्या कैद्यांना हाताशी धरून प्रशासनाने तिथल्या हे सगळं प्लॅनिंग त्या मुसलमान आमदारांनी केलं
अच्छा.
आणि सांगितलं कारसेवकांवरती मारा, गोळ्या झाडा, काही करा. आणि हे माझ्याबरोबर जे घडलं, जिथे शंभर सव्वाशे जे कारसेवक एका बॅरेकमध्ये होते तिथे फक्त त्यांनी दगडी म्हणजे दगडाने हल्ला केला.
हल्ला केला.
त्या तेव्हा त्यांची हिंमत झाली नाही आत्मिक, कारण शंभर सव्वाशे कारसेवक तिथे, आम्ही फक्त पंचवीस का तीस कारसेवक होतो. त्याच्यामुळे मग त्यांची हिंमत झाली, ते आतमध्ये आले आणि मला इथं लागल्यानंतर मला काही पुढचं आठवत नाही,
दगड लागला.
नाही काही नाही. आता एवढं तीक्ष्ण याच्याने मारलंय की पूर्णपणे माझं जे याचं हाड आहे ते पूर्ण क्रॅक झालं होतं. आता काही म्हणतात कट्ट्यानी गोळी मारलेली आहे, आवाज आला मला त्यावेळी, नाही काय, पण धारदार शस्त्र असेल किंवा काही असेल त्याच्याने मारलं. मला जेव्हा जाग आली तेव्हा मी अँब्युलन्समध्ये होतो. म्हणजे साधारण दोन अडीच तासांनी मला शुद्ध आली, वेळ पण नक्की माहीत नाही. त्यावेळी माझ्या अँब्युलन्सच्या बाहेर कबरे मॅडमला मी बघितलं, मी ओळखलं, कारण त्या तशा नेतृत्व विद्यार्थी परिषदचं काम करत असल्यामुळे नेतृत्व त्या त्याच्या विरोधात आवाज उठवत होता, यांना लवकरात लवकर.
हम्म. हो. नाही, बरोबर.
कारण मला इथं लागल्यानंतर काही सुन्नपणे पडलं, काही कळालं नाही. नंतर पूर्ण पॅन्ट माझी रक्तानी अशा ह्याच्यात त्या उन्नाव जेल, उन्नाव हॉस्पिटल जे आहे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, तिथे मला ऍडमिट केलं
ऍडमिट कोणी केलं
प्रशासनाने.
असं दिसतंय.
पण त्यावेळचं हॉस्पिटल जे मी तुलना करतोय ते हॉस्पिटल म्हणजे डॉक्टर नाहीच तिथे.
हम्म. हम्म.
मी उन्नाव डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल म्हणायचं, डॉक्टर एखादा असेल जो डॉक्टर आपल्या कंपाऊंड म्हणून कंपाऊंडर म्हणून जे काम करतात अशा लोकांनी आम्हाला ट्रीटमेंट दिली.
अच्छा.
पण त्यांनी तिथे गेल्यानंतर एवढं लागल्यानंतर त्यांनी काय केलं तर फक्त पट्टी बांधली. माझा एक फोटो आहे, त्या फोटोमध्ये दिसेल ती पट्टी तुम्हाला.
अच्छा.
ती पट्टी बांधली आणि मग आमच्यासारखे दहा बारा पंधरा कारसेवक होते, त्यांना ऍडमिट केलं. माझ्या बरोबर एक जेठानंद म्हणून कार्यकर्ता होता उल्हासनगरचा. म्हणजे हे झाल्यानंतर तो पण उन्नाव जेलमध्ये होता, आमच्या बरोबरच होता. त्याच्या मागे हत्यारा घेऊन लाकडं घेऊन मारायला पळाले काही कैदी. हे कैद्यांना सोडलं नाही, कैद्यांनी सगळं केलेलं आहे तिथल्या आतमधल्या कैद्यांनी. त्यांनी सांगितलं, मी जर लपलो नसतो, त्याला मारलं प्रचंड, लपलो नसतो तर मला मारून टाकलं असतं आतमध्ये. तर श्रीकांत देशपांडे पण मध्ये आले आणि आल्यानंतर गहिरून आला मला, रडू आलं, कोसळलं रडू, की अशा याच्यामध्ये आपला माणूस आल्यानंतर प्रचंड आनंद आणि प्रचंड ते डोळ्यातनं की नाही आपल्याला कोणीतरी आधार आहे, आपल्याला कोणीतरी काळजी घेणार आहे. आणि संघाचे कार्यकर्ते कशा रीतीने काम करतात, कशा रीतीने प्रेम करतात आपल्या स्वयंसेवकांवरती, ते मला त्या दिवशी दिसलं. म्हणजे मुलायम सिंगांनी अशी रचना केली होती, तिथे एकही कारसेवक जाणार जाणार नाही अशी रचना केल्यानंतर सुद्धा आपले सर्व कारसेवक अयोध्येमध्ये त्या दिवशी नऊ वाजता ठरलेल्या दिवशी कारसेवा झाली. उमाभारतींचं उदाहरण मी सांगतो. उमाभारती केस मुंडन करून तिथे पोहोचल्या होत्या. अशोकजी सिंघल आपले माजी पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या गाडीतून अशोकजी सिंघल अयोध्येमध्ये पोहोचले. ती कार सेवा झाली. वरती गुम्मतवरती आपले लोक चढले, ते गुम्मत तोडण्याचा प्रयत्न केला, खालून गोळ्या झाडल्या, कारसेवक घाबरला नाही. म्हणजे कोठारी बंधूंचं आपण उदाहरण देतो की त्याच्या भावाला मारल्यानंतर दुसऱ्या भावाला पण त्यांनी पोलिसांनी खाली मारलाय. असंख्य कारसेवकांचे बळी घेतले. म्हणजे गणती नाहीये, म्हणजे अक्षरशः रक्ताचे पाट अयोध्येच्या वाट रस्त्यांवरनं दिसत होते.
हं, हं. वाहत होते. हो.
आणि शरयू नदीमध्ये असंख्य कारसेवकांना जलसमाधी दिली हो.
हं.
म्हणजे कारसेवकांचं त्यांना दगड बांधून परत प्रेत वरती येऊ नये, बॉडी वरती येऊ नये म्हणून त्यांना दगड बांधले. असं एवढं खालच्या स्तराला जाऊन राजकारण केलं. आणि अडवाणींना अटक झाली, त्यानंतर त्यांना सोडलं.
हो. हं.
सोडल्यानंतर आम्हाला डिस्चार्ज मिळाला. म्हणजे आम्ही रिझर्वेशन आम्हाला आमच्या रचनेतनं केलं, पण ते दुसऱ्या दिवशीच होतं.
हं. हं.
एक दिवस मध्ये होता. मग आता व्यवस्था आमची भाजपच्या कार्यालयात केली होती.
हं.
म्हणजे लखनौमध्ये विधान भवन आहे, त्याच्यासमोर भाजपचं कार्यालय, त्याच्या कार्यालयामध्ये आमची व्यवस्था राहण्याची केली.
हां.
मला इथे पट्टी बांधली होती, गोळ्या बिळ्या आपल्या दिल्या होत्या. आणि मला नंतर एकशे दोन एकशे तीन ताप होता. गाडीमध्ये बसतो, निघताना परतीचा प्रवासच पण एक अनुभव सांगतो. काही ठिकाणी चैन खेचली गेली. ह्या स्टेशनवरती चढायचं, कारसेवकांची गाडी आहे, त्यांचं नियोजन गोधरामध्ये जसं झालं होतं तसं करण्याचं.
अशा प्रकारचं हत्याकांड होतं.
हा, पण आम्ही सुखरूप आलो. हा नव्वद सालचा अनुभव आमचा.
जखमी झाल्यानंतर त्या ज्या बातम्या जेव्हा तुमच्या गावात म्हणजे अंबरनाथमध्ये जेव्हा आल्या तेव्हा अंबरनाथकरांची प्रतिक्रिया किंवा घरातल्या लोकांची प्रतिक्रिया कशी झाली?
मला इथे आल्यानंतर, म्हणजे मी इथे आलो, आल्यानंतर आईने सांगितलं मला की जेव्हा हे पेपरला बातमी आली, तरुण भारतातच बातमी आली,
म्हणजे हं. हं. हं.
कारसेवक Sanjay Adak गोळीबारात जखमी.
हां.
त्यावेळी प्रचंड म्हणजे शहरातील सर्व लोकांचा उद्रेक झाला. पोलीस स्टेशनला इथनं मोर्चा गेला होता असं सांगितलं. मोर्चा गेला, हा मोबाईल नव्हते त्यावेळी.
मोबाईल नव्हते त्यावेळी. हम्म. हम्म.
मोर्चा गेला आणि सांगितलं की काय झालंय आमच्या माणसाचं, आमच्या कारसेवकांचं. पण ट्रंक कॉल केला का मला वाटतं ते पुण्यापर्यंत जायचं, पुढे जायचं, तिथे बंद पडायचं.
अच्छा.
पण त्यावेळी पण हे कळाल्यानंतर आई म्हणाली होती की डॉक्टर चिटणीस, डॉक्टर भिसे या लोकांनी तयारी दाखवली होती की संजय जर गोळीबारात जखमी आहे तर त्याला आपण प्लेनने इथे आणू, सगळी तयारी केली होती.
हां. अच्छा.
पण हे तिथे जखमी झाल्यानंतर जेलमध्ये होतो आम्ही, उन्नाव जेलमध्ये. पण इथल्या लोकांनी तयारी दाखवली होती, पण इथनं इनपुटच त्यांना म्हणजे मिळत नव्हते, कुठे काय, कुठे अटक, कुठे काय, जर काही माहित नव्हतं.
पहिल्या कारसेवेच्या अशा अनुभवानंतरही, विलक्षण अनुभवानंतर सुद्धा आपण दुसऱ्या कारसेवेलाही गेला तेव्हा आपली मनस्थिती कशी होती?
काय असतं की एखादा अनुभव मिळाल्यानंतर आपण अनुभवाने आणखीन काहीतरी एखाद्या संकटाला समोर जाण्याची ताकद येते. तो अनुभव असल्यामुळे मग नव्वद ब्याण्णवला ठरवला आम्ही. आणि ब्याण्णवला तर कल्याण सिंगांचं सरकार होतं.
हो.
तिथे कल्याण सिंगांचं सरकार पाच डिसेंबरला सकाळी राष्ट्रपती राजवट लागली, राष्ट्रपती राजवट लागली आणि सरकार कोसळलं. पण त्यांचा आता एक, मी कार सेवकांवरती गोळी चालवणार नाही असं स्पष्ट सांगितलं. आणि राष्ट्रपती राजवटीमध्येच हे मंदिर, तो ढाचा पाडून हे मंदिर उभं केलं. तर त्यावेळी आडवाणी होते, साध्वी ऋतुंबरा होत्या, उमा भारती होत्या,
महाभारती होत्या. बरोबर.
असे सर्व लोक तिथे होते. सर्व कारसेवक सहा डिसेंबरला सकाळी आठ वाजता जन्मभूमीच्या सत्तर ऐंशी एकरचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये जमले.
हम्म.
तर गावातील लोकांनी, अयोध्येतील गावातील लोकांनी, आपल्या कारसेवकांनी प्रत्येक रस्त्यांवरती लाकडं, म्हणजे गाड्या येऊ नयेत आतमध्ये, अयोध्येमध्ये गाड्या शिरू नयेत मिलिटरीच्या, हे रस्ते बंद करून ठेवले.
हम्म. हम्म. अच्छा.
हे अशा प्रकारे यंत्रणा होती, हे जोश होता. आणि सहा डिसेंबरला सकाळी आठ साडेआठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले, भाषणं चालू होती, ऐकत होती, सगळे महिला बसल्या होत्या, पुरुष होते, सगळे होते. बरोबर अकरा वाजता तो ढाचा पाडायला सुरुवात केली.
आणि सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर म्हणाले, नाही पाडू नका, करू नका, पण हिंदू समाज ऐकणार नाही. पाचशे वर्ष, सहाशे वर्ष ज्या बाबरने आक्रमण केलं त्या बाबरचं जे निशाण आहे जमीनदोस्त करण्यासाठी हिंदू समाज हा तिथे समोर आला आणि त्यांनी अकरा ते साडेपाच वाजेपर्यंत म्हणजे साडेसहा तासामध्ये संपूर्ण तो ढाचा, प्रचंड मोठा ढाचा हा जमीनदोस्त केला,
म्हणजे कारसेवकांचं स्वप्न, भारतीयांचं स्वप्न, समग्र हिंदू समाजाचं स्वप्न पूर्ण झालं.
पूर्ण झाला.
आता या क्षणी काय वाटतं?
बावीस जानेवारीला म्हणजे हा दिवस येण्यासाठी सुद्धा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दोन हजार चौदा साली सत्तेत आले केंद्रामध्ये. हा प्रश्न सोडवत असताना सर्व समाजाला, सर्व धर्मातील लोकांना एकत्र करून ते पटवून दिलं की हे रामजन्मभूमीचं स्थान आहे, हे त्यांचंच आहे. त्याचे पुरावे पण मिळालेत, आपण कोर्टासमोर पुरावे दाखल केलेले. ते झाल्यानंतर दोन हजार एकोणीस पासून मला वाटतं दोन हजार एकोणीसला तो निकाल आला सुप्रीम कोर्टात. आणि आता जे न्यास जे आहे विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून न्यासाचं काम चालतंय, त्याच्या माध्यमातून हे सगळं सुरू आहे.
छान, आपण खूप प्रेरणादायी सगळं वर्णन केलं. बावीस जानेवारीच्या या रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेसाठी आपण एक प्रार्थना म्हणूया आणि थांबूया. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
आखिरकार देश के सर्वोच्च न्यायालय के पांच जजों की खंडपीठ ने नौ नवंबर दो हज़ार उन्नीस को ऐतिहासिक निर्णय दिया और यह कहा कि अयोध्या जन्मभूमि परिसर की पूरी सड़सठ एकड़ भूमि रामलला की। अपने आत्मसम्मान और राष्ट्रीय अस्मिता के लिए इतना लंबा संघर्ष विश्व के इतिहास में बेजोड़ है। श्री राम भारत की आत्मा, भारत की परिभाषा, हमारे राष्ट्रीय आदर्शों और जीवन मूल्यों के प्रतिनिधि मर्यादा पुरुषोत्तम हैं, जो हर हिंदू के होठों पर जन्म से मृत्यु तक रहे। बस यही हर हृदय में प्रार्थना।
अयोध्या में जन्म।
जन्मभूमि पर भगवान श्री राम का मंदिर न सिर्फ राष्ट्रीय गौरव होगा, बल्कि वह श्री राम के आदर्शों का राष्ट्र मंदिर होगा।